नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजे 21 तारखेच्या भागामध्ये आपल्याला प्रियाच्या आई वडिलांचं खरं रूप बघायला मिळत आहे. होतं काय, आपण कालपर्यंत बघितलं होतं की सायली आणि अर्जुन तिच्या आईवडिलांना घेऊन शॉपिंगला गेले असतात आणि या शॉपिंगवर आल्यानंतर मात्र सायली तिच्या आईवडिलांना साडी दाखवत असते की ही साडी तुझ्यासाठी आणली वगैरे, वडिलांसाठी तिने कुर्ते आणले असतात. म्हणजे दोघे अर्जुन आणि सायली एकदम मनोभावे त्यांची सेवा करताय. मात्र होतं काय, त्यावेळेस अर्जुन कल्पनाला पैसे देतो आणि म्हणतो की हे पैसे तू सांगितले आणायला, मी आणलेत आणि अजून लागले तर मला सांग. म्हणजे दोघांची नजर मात्र फिरते मित्रांनो. म्हणजे कल्पना देते पैसे सायलीकडे आणि सायली म्हणते सायली हे पैसे तुझ्याकडे ठेव. मग ती जशी रूममध्ये जायला निघते ती आई पण म्हणते अगं सायली या 2-3 साड्या मला दिल्यात ना तू, यातली कुठल्या दिवशी कोणत्या दिवशी कोणती साडी घालू सांग बरं मला, चल मी पण तुझ्या रूममध्ये येते. म्हणून ती पाठोपाठ सायलीच्या रूममध्ये जाते आणि सायली पैसे ठेवते तिजोरी उघडून, तिजोरी चावी कुठे ठेवते हे सगळं बघते ती. मग सायली खाली गेल्यानंतर मात्र ती साड्यांचं काही करत करत ती थांबते आणि सायली जशी खाली उतरते लगेचच ती वरून इशारा करते तिच्या वडिलांना म्हणजे तिच्या नवऱ्याला की सायलीला गुंतवून ठेवा. मग त्याप्रमाणे तो बाप काय करतो, नुसता हे घालतो, ड्रेस घालतो आणि वरती जॅकेट घालत नाही आणि सायलीला म्हणतो सायली मला जॅकेट सापडलंच नाही कुठे, चल पण माझ्यासोबत रूममध्ये. म्हणून तो तिला रूममध्ये घेऊन जातो, तो तिला रूममध्ये घेऊन जातो. इकडे मात्र त्याची बायको लोखंडे ती तिजोरी उघडते, पैसे काढते आणि तिजोरी बंद करून चावी व्यवस्थित ठेवून जागेवर बसते. तोपर्यंत होतं काय, अर्जुन पण रूममध्ये येतो आणि तो बघतो, त्याला दिसतं की ती आई तिथे बसलेली आहे. ती हुशार बाई असते मित्रांनो, म्हणजे प्रियाची आई वडील खरंच खूप हुशार आहेत. इतक्या उत्कृष्टपणे चोरी केली की अर्जुनला कळायला नाही. ती अर्जुन म्हणते अरे नाही नाही जाऊ पाहू, मी ना इथे माझ्या साड्या दुरुस्त करत होते, आता मी निघालेच आहे. म्हणून ते खाली येते आणि डायरेक्ट जाते रूममध्ये आणि तिथे मात्र नवरा पैसे दाखवते. नवरा प्रचंड खुश होतो. ती सांगते पण तिथे भरपूर पैसे होते, पण मी सगळे पैसे नाही घेतले कारण त्यांना संशय येऊन जाईल ना, मी अर्धे पैसे काढले, मी त्यांना संशय पण यायला नको. आणि मग दोघे फार खुश होतात. तिचा नवरा तिच्या फार खुश होतो, शाबासकी पण देतो. आणि ही गोष्ट बाहेर ना त्यांची मुलगी प्रिया ऐकत असते. प्रिया म्हणते वा वा वा, मी ज्या शाळेत शिकले ना त्या शाळेचे प्रिन्सिपल आहेत नक्की बाबा. मी तेव्हाच ओळखलं होतं जेव्हा ही बाई म्हणजे माझी आई जिन्यात घाईघाईत खाली आली ना तेव्हाच मला शंका आली. आता हीच योग्य संधी आहे की सायलीचे आईवडील चोर कसे आहेत हे सगळ्यांसमोर पुराव्यानिशी प्रूव्ह करण्याचा. पण थोडे दिवस जाऊ द्या, मी योग्य वेळेला प्रूव्ह करते असं म्हणते, तिथून ते निघून जाते. दुसरीकडे मात्र आपल्याला दिसतं की डायनिंग टेबलवर सायली, विमल आणि तिची आई नुसती बसली असते. सायली विमलना लाडू खात असतात, तिथे काजू बदाम ठेवले असते बाउलमध्ये. हळू तिची आई काजू बदाम उचलते आणि रूममध्ये निघून जाते आणि नवऱ्याला देते खायला, खा खा खा. नवरा पण खातो, वा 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 काय भारी ना.
आता आपण एक काम करू. तिच्या आई म्हणते आपण एक काम करू, असे लहान लहान हात मारण्यापेक्षा आपण एक मोठा हात मारू, इथून जाऊ निघून जाऊ. कारण शेवटी किती केलं आपल्या मुली सासरच आहे ना, हे आपलं कधी कधी बाहेर पडावंच लागणार आहे. आणि बाहेर पडल्यानंतर मात्र आपल्याकडे 2-3 वर्षे पुरेल एवढा पैसा तर पाहिजे. तिचा नवरा पण तिला म्हणतो हो हो आपण असंच करूया, काहीतरी करून ना पैसे उकळूया. त्यांचा काय प्लॅन आहे माहीत नाही, पण आता ते पैसे उकळणार आहे एवढं तर नक्की. तिकडे रूममध्ये मात्र अर्जुन सायली गप्पा मारत असतात. अर्थात म्हणजे सायली काय बोलत नसते, अजूनही सायली रुसलेली असते, कारण अर्जुननी तिच्या मनात काय चाललंय हे ओळखलं नसतं. मग शेवटी अर्जुनाला ओळखताच येत नाही. मग तीच सांगते आता आपल्याला छोट्या अर्जुन तयारी करावं लागेल, मला घरामध्ये तुमच्या घरात छोटा अर्जुन पाहिजे. म्हणजे ती रोमॅन्टिक होते मित्रांनो, आणि त्यांचा रोमॅन्स सुरू होतो. आणि इथे आजचा भाग संपतोय. उद्याच्या भागामध्ये मात्र अर्जुनने तिच्या आईवडिलांना रंगे हात पकडलाय, अश्विनने पकडला रंगे हात आणि सुभेदारांपुढे उभं केलाय. बघूया पुढे काय होत होते. पुढचा भाग बघण्यासाठी माझा चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल ना मित्रांनो, लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.